उज्ज्वला थिटेंच्या उमेदवारी अर्जातील सूचकांची सही नव्हती. सही नसलेला अर्ज TV9 मराठीकडे. सूचकाची सही नसल्याने थिटेंचा अर्ज बाद करण्यात आलेला आहे. हा अर्ज सध्या TV9 मराठीवर आपण पाहताय. उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जातील सूचकाची सहीच नाहीये हे या दृश्यांमधून आपण पाहतोय. हा फोटो आहे. सही नसलेला हा अर्ज TV9 मराठीकडे, सूचकाची सही नाही आणि त्यामुळे उज्ज्वला थिटे यांचा हा अर्ज बाद करण्यात आला. हा अर्ज आपण पाहतोय. या अर्जामध्ये सूचकाची सहीच नाहीये आणि त्यामुळे हा अर्ज बाद करण्यात आलेला आहे. हा अर्ज सध्या TV9 मराठीवर आपण पाहतोय. शेवटच्या दिवशी त्यांनी अर्ज भरला, मात्र हा अर्ज बाद करण्यात आलेला आहे आणि हा का बाद करण्यात आला याचं कारण म्हणजे सूचकाची सहीच नव्हती आणि हा आपण अर्ज TV9 मराठीवर पाहतोय. नवी मुंबईतील शिवरायांचा पुतळा उद्घाटन प्रकरणाची पुतळा उद्घाटन प्रकरणी मनसे नेते अमित ठाकरे यांना नोटीस बजावण्यात आली. पोलिसांनी 1.5 तास वाट पाहूनही अमित ठाकरे यांनी ही नोटीस स्वीकारली नाही. हे दृश्य आपण पाहतोय. 1.5 तास तब्बल पोलिसांनी वाट पाहिलेली आहे, मात्र 1.5 तास वाट पाहिल्यानंतर देखील अमित ठाकरे यांनी नोटीस स्वीकारलेली नाहीये. पुतळा उद्घाटन प्रकरणी अमित ठाकरे यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे, मात्र ही नोटीस त्यांनी स्वीकारलेली नाहीये. गेल्या कित्येक दिवसांपासून महाराजांचा पुतळ्याला फडकं गुंडाळून ठेवलं होतं असं म्हणत अमित ठाकरे यांच्याकडून या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. निवृत्ती बाबर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. निवृत्ती, ही माहिती समोर येते, तब्बल 1.5 तास पोलिसांनी वाट पाहिली तरी देखील नोटीस स्वीकारण्यात आलेली नाहीये, काय अपडेट?
नक्कीच वृषाली, आपण पाहतोय की 2 दिवसापूर्वी अमित ठाकरे यांच्याकडून नेरूळ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण जे आहे ते त्यांच्या बेकायदेशीररित्या करण्यात आलं होतं. त्या संदर्भात त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झाला आणि या संदर्भातली नोटीस देण्यासाठी शिवतीर्थावरती नेरूळ पोलीस स्थानकाचे 2 पोलीस अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले आहेत. गेल्या 2 तासापासून हे पोलीस अधिकारी जे आहेत ते ताटकळत या ठिकाणी आहेत, कारण की अमित ठाकरे यांनी त्यांना निरोप देखील दिला होता की तुम्ही इथं येण्याची तसदी कशाला घेतलीत, मी स्वतः नेरूळ पोलीस स्थानकाला येऊन मी नोटीस स्वीकारेन, अशा प्रकारचा संदेश जो आहे तो अमित ठाकरे यांनी त्या दोन्ही पोलिसांना दिला होता. परंतु अजून देखील हे दोन्ही पोलीस जे आहेत ते अजून देखील शिवतीर्थाच्या बाहेर ताटकळत उभे आहेत. आपण जर पाहायला गेलं तर दोन दिवसापूर्वी जे आंदोलन झालं त्या ठिकाणी जे अनधिकृतपणे अमित ठाकरे यांच्या वतीनं पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं, त्या प्रकरणी अमित ठाकरे यांच्या सहित 70 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातली नोटीस.
निश्चित नक्कीच, आणि या संदर्भात नोटीस होती मात्र ती स्वीकारली गेलेली नाहीये. 1.5 तास झालाय तरी पण. धन्यवाद निवृत्ती तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.
नवी मुंबईतील शिवरायांच्या पुतळा उद्घाटन प्रकरणाची बातमी आहे. पुतळा उद्घाटन प्रकरणी मनसे नेते अमित ठाकरे यांना नोटीस बजावण्यात आली. पोलिसांनी 1.5 तास वाट पाहिली, मात्र वाट पाहूनही अमित ठाकरे यांनी नोटीस स्वीकारलेली नाहीये. शिवरायांच्या पुतळा उद्घाटन प्रकरणी मनसे नेते अमित ठाकरे यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. नवी मुंबईतील शिवरायांच्या पुतळा उद्घाटन केल्याप्रकरणी पोलिसांकडून ही नोटीस बजावण्यात आली होती, मात्र 1.5 तास पोलिसांनी वाट पाहिली, त्यांनी नोटीस स्वीकारली अद्याप नाहीये. निवृत्ती बाबर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. निवृत्ती,
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर रविवारी हा कार्यक्रम झाला होता आणि त्या कार्यक्रमानंतर अमित ठाकरे यांच्यासहित 70 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आणि याच प्रकरणाची नोटीस देण्यासाठी नेरुळ पोलीस स्थानकावरून पोलीस अधिकारी जे आहेत ते शिवतीर्थ निवासस्थानाच्या बाहेर असल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु गेल्या 2 तासांपासून हे पोलीस अधिकारी जे आहेत ते याच ठिकाणी आहेत, कारण की अमित ठाकरे यांनी त्यांचा निरोप जो आहे तो त्या पोलिसांपर्यंत पोहोचवला. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही नोटीस द्यायला इथे कशाला आलात, मला बोलवलं असतं तर मी नेरुळ पोलीस स्थानकाला आलो असतो, अशा प्रकारची माहिती जी आहे ते अमित ठाकरे यांनी पोलिसांना दिली. परंतु अजूनपर्यंत हे पोलीस जे आहेत ते याच ठिकाणी उभे असल्याचं आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. गेल्या 2 तासांपासून हे पोलीस याच ठिकाणी आहेत. अमित ठाकरे यांच्या वतीनं असं देखील सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही मला नेरुळ पोलीस स्थानकाला बोलवा, मी स्वतः नेरुळ पोलीस स्थानकामध्ये येईन, अशा प्रकारची माहिती जी आहे ते स्वतः अमित ठाकरे यांनी जे आहे ते या पोलिसांकडे दिली.
निश्चित
परंतु तरी देखील अजून हे पोलीस अधिकारी जे आहेत ते याच ठिकाणी आहेत. त्यांच्या हातामध्ये देखील आपण पाहू शकतो की फाईलमध्ये जे आहे ती नोटीस आपल्याला पाहायला मिळते आणि हीच नोटीस जी आहे ती अमित ठाकरे यांना द्यायची आहे.
नक्कीच निवृत्ती.
परंतु अमित ठाकरे बाहेर न आल्यामुळे आणि त्यांना वेळ न दिल्यामुळे त्यांच्या हातात अजून नोटीस.
धन्यवाद निवृत्ती, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.